कालपासून लोकसभेच्या कामकाजाला सुरुवात झाली आहे. काल आणि आज लोकसभेच्या नवनिर्वाचित खासदारांचा शपथविधी सोहळा पार पडला. यानंतर आज loksabha अध्यक्षांची निवड करण्यात आली. एनडीएचे उमेदवार ओम बिर्ला लोकसभेच्या अध्यक्षपदी विराजमान झालेत. दरम्यान या निवडीनंतर सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील नेत्यांनी ओम बिर्ला यांचं अभिनंदन केलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे रायगडचे खासदार sunil tatkare जे एनडीएत सहभागी आहेत त्यांनीही loksabha अध्यक्ष ओम बिर्ला यांचं अभिनंदन केलं. यावेळी बोलताना त्यांनी आम्ही म्हणजेच ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेस, जिचे अध्यक्ष अजितदादा पवार आहेत, यांच्या वतीने मी ओम बिर्ला यांचं अभिनंदन करतो. तसेच देशाच्या जनतेने नरेंद्र modi यांना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान केलं, त्यामुळे त्यांचेही अभिनंदन, अशा शब्दात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. दरम्यान ज्यावेळी तटकरे म्हणाले आम्ही ओरिजिनल राष्ट्रवादी, त्यावेळी समोर बसलेल्या विरोधकांकडून गदारोळ देखील करण्यात आला. यावेळी तटकरे थोडा वेळ शांत देखील झाले होते.
या ठिकाणी आभार मानतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ओरिजिनल या पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या वतीने मी आपलं मनपूर्वक शब्दामध्ये या ठिकाणी अभिनंदन करू इच्छितो आहे.
दरम्यान यावेळी त्यांच्या मागे साताऱ्याचे खासदार उदयनराजे भोसले, संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे, मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे, पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ, रक्षा खडसे, प्रतापराव जाधव हे महाराष्ट्रातील खासदार देखील उपस्थित होते. ते देखील तटकरेंच्या या विधानावर त्यांच्याकडे पाहतच राहिले. दरम्यान यावर आता राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून जोरदार उत्तर देण्यात आलंय. एनसीपी अपडेट या पेजवरून sunil tatkare यांना जोरदार टोला लगावण्यात आलाय. त्यांनी स्वतःला ओरिजिनल म्हटल्यानंतर किमान भाजपच्या तरी एक दोन खासदारांनी बाक वाजवायला पाहिजे होते. शेवटी आज ते सभागृहात एकुलते एक आहेत, यात भाजपचाही वाटा आहेच, अशा शब्दात राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून तटकरेंना टोला लगावण्यात आलाय. दरम्यान तटकरेंच्या या विधानावर तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा.